नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या करंजाचा कोळी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे आपले गणरादादाचे बोटीचा माल बांधायचा आहे, बोटीची माल बांधायची आहे आणि पूजासुद्धा आहे. तर तोच आजचा बोटीचा व्लॉग पूर्ण तुम्हाला या आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. पाठी दिसते तुम्हाला बोट, फिशिंग बोट आहे, ट्रॉलर बोट आहे. बघा मंडळी, मस्त बोट सजवली, फुगं लावलेला आणि पताका लावलेला मस्तपैकी आणि दादर केला आहे नवीन प्रकारचा, म्हणजे चराला सोपा पडत आहे. मस्त मांडव घातलेला आहे, इथं जेवणाची वगैरे सगळी सोय आहे. तर जाऊया आधी बोटीन, नंतर तुम्हाला जेवण वगैरे काय ते सगळं दाखवते. हे इथं बघ काय आज आज काय आहे?
आज माझी पूजन आहे बोटीची.
काय?
बोटीची पूजन आहे.
बोटीची पूजन आहे.
हो.
मस्त कपडे घातला तिथे, कुर्ता. चर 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 चर, मस्त दिसतोस एकदम. बघा मस्त सजवलेली आहे बोट. बघा मस्त कणा पारलेला आहे, रांगोळी काढलेली आहे मस्त. आणि बघा मस्त फुगड्याची मस्त सजवली, पताका लावले पूर्ण. थांब थांब थांब, ही ड्रोन कोणी आणलाय? ड्रोन कोणी?
मला दे.
हा बोल.
त्या दादानी.
काय आणलाय?
ड्रोन.
ड्रोन मग उडव तू.
मी काय उडू?
ड्रोन उडव.
मग मला दादा नाही देत.
माग मग त्याच्याकडनं.
मग मागू कसं?
मंडळी, बोटीचं नाव बघा, क्रिशिव मार्तंड मल्हार. तर आपल्यासोबत आता गणराधा आणि समीक्षा वहिनी आहे. तर बोटीचा स्वप्न होता तुमचा,
फायनली पूर्ण झालंय.
फायनली पूर्ण आलाय, कसं वाटतंय, काय सांगशील?
छान वाटतंय. बोटीचं स्वप्न हा पूर्ण होताना छान वाटते, कारण का हा स्वप्न होता तो पूर्ण करून दाखवला आणि आम्हाला खूप छान वाटते की आपली स्वतःची बोट आहे.
गेले वर्षी बोटीचा मुहूर्त आलेला आणि काही महिन्यातच म्हणजे बोटीची आता माल बांधायची आहे असं वाटतंय.
हो, हा दुसरे लोकांचे म्हणजे दुसरे मित्रांकडे जाऊन, लोकांकडे जाऊन आम्ही बोटीची पूजेला जात लोकांचे, तेव्हा आम्ही बघत माली बांधतात, आपली कधी माल बांधू. तर फायनली सक्सेसफुल झालेली आहे, आपली स्वतःची माल बांधलेली आहे बोटीला, तर खूप छान वाटते.
समीक्षा वहिनी करते, कसं वाटतंय तुला?
मस्त, एकदम भारी. आणि मी आज खूप हॅप्पी आहे. आणि आमच्या बोटीचा मालक बघा पाठी आहे.
चिंटू मामा,
आमच्या बोटीचा मालक क्रिशिव.
मम्मी काय बनवता हो? काय पूजाची तयारी? काय सत्यनारायणाची पूजेची तयारी. ओके.
सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणाधिपतये नमः. मोहिनी, तुम्ही सुद्धा लावा. भाऊंना कुंकू आणि तांदूळ लावायचं. ठेवलं कोणी कुंकू? आणखी कुंकू चुकलं असेल ना. ओम श्री महागणाधिपतये नमो नमः. आहे ना, लावा. पुढे वा जरा. तांदूळ चिटकवा. हा दिवा घ्या, दोघांना ओवाळून घ्या. नाही, हातात दिवा नाही घ्यायचा. सॉरी, हां, त्यात ओळवा, दोघांना ओवाळून घ्या. ओम रेशमाला नाही. ओम श्री महानमो नमः. दीपम धूपम दर्शयामि. सकल पूजार्थे दीपम धूपम दर्शयामि. सावकाश. तीन वेळा पाणी प्यायचंय. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवे नमः. सामानामध्ये पाणी सोडून द्यायचंय. ओम गोविंदाय नमो नमः. नमः.
हल्दीपं कुम सकल सौभाग्यं समर्पयामि. भो दीपं ब्रह्मरूप स्वं ज्योतिषां प्रभव्यः आरोग्यं देहि पुत्राच सर्वाच प्रयच्छ मे. तांदूळ आरोग्यं पुत्राच सर्वाच प्रयच्छ मे. शुभं करोति कल्याणम आरोग्य श्री महाग्रते नमो नमः. कलश देवताभ्यो नमो नमः. हल्दीपं कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. हळद कुंकू तांदूळ फुल हा सगळं नाना परिमळ पुष्पांजली दोन सामवेतो तरुणा अंगेचे सहित कलशम अत्र गायत्री सावित्री चांदी उष्णता आयंत्री पूजा दुर्दशे गंगेची.
हा मंडळी, या साईडला बघा जेवणाची तयारी चालू आहे. काय काय बनवतो जेवायला? काय बनवतो जेवायला? कसली भाजी? <laughs> हे बघा जेवणाची तयारी चालू आहे. मस्त भाजी बनवतात, मिक्स भाजी. कसली भाजी आहे? वाटाण्याची मिक्स भाजी दिसते ती, फुलवर वगैरेची मिक्स भाजी आहे ना. कुर्मा. कसली?
कुर्मा.
कुर्मा भाजी काय? चालेल. आग्रावशी आल्यान जेवण म्हणाला. मंडळी, हे बघा बोटीचा पंखा आणि सुकान. स्टेअरिंगचा खेळ या सुकानावर असते. आणि पंखा, पंखा बघा कितीचा आहे, 4 पाती पंखा आहे आणि सुकान दिसते. हा बोटीचा खालचा भाग, दल बघा किती आहे बोटीचा. दोन्ही साईडचे तुम्हाला दाखवते, मला अंदाज येईल बघा. गणपती बाप्पा मोरया, एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा एलकोट.
साईडला
चला आता बोटीची ओटी भरतान सर्वजणी जमलेले आणि बघा
वणी ताट द्या.
सर्वजणी घरातल्या जमलेले आणि आता बोटीची ओटी भरली जाईल. नाल आहे, नालीची ओटी भरली जाईल बघा.
इष्टदेवता सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधक शरण्य नारायणी ओम श्री मातृ. नारळ घ्यायचा, फळ घ्यायचं, गहू घ्यायचं, फळ आणि हे सोडायचं. ठीक आहे. हां, सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण नारायणी नमस्ते. ओम श्री महात्मो नमः. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वणेन भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सदा सर्व येषां हृदयस्व जनार्दना. गरीबली माता पिरमो नमः. ग्रामदेवता आई द्रोणागिरी माता पिरमो नमः. आई कुल स्वामिनी तुळजा भवानी माता पिरमो नमः. घे खाऊ थोडं. तुळजा भवानी माता पिरमो नमः. हा येळकोट. हळद कुंकू तांदूळ एक मोठा हे गहू टाक. हा एक एक मुठी टाका हळद कुंकू तांदूळ वा. अलंकार संप्रदेम ओम श्री महाग्रह मोणमा. हे घ्या, हे घ्या हळद कुंकू तांदूळ वा. हा दोन्ही नसेल पाहिजे ना. हा हळद घ्या श्री स्वामी. हे घ्या सावकाश लावलं. माता पिमो भवानी माते पिमो नमः. ग्रामदेवता द्रोणागिरी माता पिमो नमः.
यांग या याला होया तो
वेणी टाकायची वरती वरती लावायची, वेणी टाकत नाही बली.
यांग वटी भराचे.
हा आता हे असं करा. आता पिळा.
मारपील.
याला एक हार आण, बारका हार.
चला बोटीची आता ओटी भरलेली आहे आणि नालीला बांधलेलं आहे बघा. बोट आपली लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीची ओटी भरलेली आहे
हळद कुंकू तांदूळ लावा, फुल वाहा. वहिनी हे घ्या, मागे गाठ लावा,
बघा. आणि मेला आपली नाल असते बोटीची, तिलाच ओटी भरतात.
समोर ठेवा असं आणि मागे गाठ लावा आणि वेणी घालून कुल स्वामी तुळजा भवानी माता ग्राम
गाठ मार, डायरेक्ट गाठ मार.
कुल स्वामी तुळजा भवानी माता ग्राम. ओम सा महापिमुष्ट देवता सर्व देवता नमो नमः. सिद्धतानं पंचामृतम पंचाम सिद्धटाणम समर खेचा.
ओके,
हा हळदीच्या मध्ये हळदी करा, मध्ये हळद मग. हा बरोबर बरोबर खेचा. परत कुंकू तो गुलाल ठेवला, गुलाल टाका, गुलाल बघ, गुलाल बघ बाजूला टाका असं. उडवा उडवा त्याच्यावर, उडव उडव.
गुलाल उरव त्यावर.
आणखी घे घे पूर्ण भगवा कर पूर्ण मग.
हां, हे अजून, हे अजून.
हा घे.
हां,
हा हार घातला ना, फुल टाक, फुल आहे बघ फुल.
मासं मिळलं पाहिजे पहिलेच पलटीला,
हा फुल टाक, तांदूळ टाक, तांदूळ टाक,
पहिलेच पलटीला कोते यायला पाहिजे.
फुलं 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 तांदूळ टाक. समंगल मान थांब. हे फुलं बघ, हे बघ. दीप देता नमो काट घातली आणि परत लावा तिथं. दीप दीपम धूपम दर्शयामी लाव तिथं. डोकं टेकव तो पहिले केळी मला दे इकडे, दे लावली उदबत्ती मला देते. डोकं टेकव तिकडे, सावकाश सावकाश सावकाश. डोकं टेकव तिथं, डोकं टेकव.
नमस्कार.
आणि ती आपल्या नाही नालीला दादा, नालीला, नाल कुठे?
नालीला, नालीला गुलाल लागला पाहिजे मात्याला.
तिथं तिथं रे गुलाल लागला पाहिजे, भंडार आपला कसं लागतो तसा. हा, एकोट एकोट जय मल्हार सदानंदाचा एकोट.
हा ऐसा सदानंदाचा येईल कोट.
दादा ठेव.
चला आता इंचाचं पूजन,
हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं खलितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मसि वज्रसत्यं वच्मि अवतमक्तारं श्रोतां दातारं दातारम् अवामि पंचम दक्षिणाता चतुर्था तत पायवसं रक्तलंबोदरं शूर्पकर्णं दांडवा दोघांनी रक्तलंबान रक्तपुष्पे
वऱ्याचा पूजन. आता आता बोटीच्या वऱ्यावरच्या काठीचा पूजन.
चिदानंदादित्योऽसि तत्श्रेष्ठं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयि भूतदापो नलो नीलो नभः सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मा भूर्भुवस्सं राहिलं ब्रह्मभूषण गणानि
यांग बघा, यांग बघा, बघा सगळे जण आले, सगळे घरांची मंडळी आली. जय मल्हार फॅमिली. नमस्कार स्मितल.
पाणी वाटतंय बघ.
<laughs>
मित्र आमची पाणी वाटायला लागली.
कियांश, हे कियांश.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय बोल, हाय बोल, हाय.
<laughs>
वराला वराला बोर्डाला लावला, बोर्डाला पण नावाला.
एक्सप्लोरी स्वागत आहे.
गणाधिपते नमः.
Karanja Koli
स्टेरिंगचा पूजन चालू आहे बघा.
स्वागत आहे, स्वागत आहे.
मॉनिटर,
त्रिशूल नाकवा, त्रिशूल नाकवा कोली.
इंजिनचा मॉनिटर आहे, त्याचा पूजन चालू आहे आता.
आमचा मामूली गेम, मामूली गेम.
केळं घ्या त्यातला मागचं केळं बघा. दीपम धूपम दर्शयामि.
बोल, हॅलो, मी बोलू, हॅलो बोलू.
काय काय करतो?
उठव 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 उठव, हा उठव.
करते फोन तोपर्यंत.
हो हँग बघ, ओके हँग बघ, आहे बघ. ओके जय मल्हार. हँग बघ, एलकोट एलकोट एलकोट, जय मल्हार. ओके सगळी मंडळी आलेली आहे. आयो भारती आय,
थांब लावला.
आय अंग बघ, अनोय.
काय खाऊ, काय समोसा खाऊ.
हा
तू येशील व्हायरल होशील लाज मग दाखवू.
<laughs>
हे बघ काका, बघ काका फोटो करते बघ.
ए मनोबाई,
हे बघ काका फोटो करते. हाय बोल, हाय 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 कर, हाय हाय कर, हाय हाय.
ए बाई कर. सर्व पाहुणे मंडळी, पाहुणे मंडळी भेट देण्यासाठी आलेली आहे. आबा काका आणि बाबा नमस्कार. समोर बघा पुऱ्या पुऱ्या बनवतात, पुऱ्या पुऱ्या बनवता ना, पुऱ्या पुऱ्या बनवतात. पुऱ्या लाटताना या साईडला, या साईडला तलते बघा. पुऱ्या पुऱ्या मस्त भाजीशी आज पुऱ्या. कुर्मा भाजी काय, कुर्मा भाजी मिक्स भाजी असते. आणि हा बघा प्रसाद, शिरा प्रसाद बनवलेला आहे. शिरा आहे बघा, शिरा आहे करा आहे. कोंडरींची पाहुणे मंडळी आलेली आहे. <laughs> मेवण्याच्या कात्र्या खाल्ल्या काय,
काम करून करून म्हणजे कधी पण काय पण फंक्शन असतो ते गणराजचे, काम करते तो.
यालाच दमवतोय नाही बघा. सगळी पाहुणे मंडळी आलेली आहे गावातली. हर्षला झालंय नावगावची, आग्रावची मंडळी आली आहे.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
तर मंडळी आता पूजेवर बसलेला बघा, सत्यनारायणाची पूजा आहे.
महागडा नाना प्रसंग दुष्मंत अलंकार समर्पयामि सत्यनारायण देवता.
समीक्षा वहिनी कसा वाटतंय सत्यनारायणच्या पूजेवर बसलो, कसा वाटतंय?
पाय दुखणार शाप.
आईला
पाय दुखणार ते वेगळी गोष्ट, वाटतंय कसा फील कसा होत आहे आता?
कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है म्हणून पाय दुखणार आहेत.
नाना प्रसंग परिमल सुगंध दीपदेवी नमो नमः. दीपदेवता नमो नमः. दीप सांगा देवा, हे जे कार्य करतोय तो निर्विघ्न, कोणाचा अडसर कोणाचा हे आपत्ती नको, ते व्यवस्थित पार पडवतोय. आमच्या घामाचा पैसा लागून हे आमचं ऐश्वर उभं केलेलं आहे, त्यांना सफलता प्राप्त होते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु. समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि. हात पुसून घ्या. नमो नमः.
बिल्वदल समं नमामि शशनं सोमं शंभो मुकुटभूषणं सुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो तरुणा अंगे च सीताश्रमकमशिताराम भारमुर्नमाम्यहं नीलांजन समाभाषं नारायण देवताभ्यो शतत्तारांतरे पंचामृतं स्नानं रजिता भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची चोळी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणऋणो पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव.
चला मंडळी, या साईडला जेवण वर्तन बघा काय काय जेवायला बघूया. पापड, पुरी आहे, वाटाण्याची भाजी आणि मिक्स भाजी आणि भात, लोणचा. सर्व मंडळी आता जेवतय, जेवणाचा आस्वाद घेते सगळी मंडळी.
ऐसा नाव लागेल
सर्व मंडळी आता जेवायला बसले आहे. जेवा जेवा.
बाईक
बोलू. काचेच्या बशीत संत्र्याची फोडी, काचेच्या बशीत संत्र्याची फोडी, गणराजरावांचं नाव घेते जशी आमची राधाकृष्णाची जोडी.
वा वा वा, टाळ्या.
आता मलाच नाही करायचं काय?
मोकळी झाली तू, मोकळी झाली आता काय?
क्रिकेटचा बॉल क्रिकेट मी केलंच नाही.
हा, मग क्रिकेट खेळतच नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय बघ, मदत करायला किती जणी आहे, एवढं मदत करायला आहे जणी आहे. पास होणारच मग तो, पास होणारच. मित्र आपला ना.
सत्यनारायणच्या पूजेला सजली फुलांची आरास, सत्यनारायणच्या पूजेला सजली फुलांची आरास, समीक्षाचं नाव घेते ती माझी श्वास.
2, 1, काप.
Happy birthday.
काप पटकन.
Happy birthday to you. Happy birthday, dear Krishiv. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, dear Krishiv. Happy birthday to you. ए, टाळ्या वाजवा. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
इथं दाखव दोन्ही पण. उलटा उलटा. कसला झार आणलाय?
चाफ्याचा.
वटीन लावत आहे. केक वाटप चालू आहे, केक वाटप. खालाव का नाही केक?
दुसरं ऑर्डर करू लागला.
खाऊ दे पहिला.
तोच गडबडी नाही. बोला. ओके.
आमचा विजी चॅनल सबस्क्राईब करा. आमचा Karanja Koli.